म्हणजे जी लोक म्हणतात ना की त्यांचा गेम दिसत नाही, त्यांची नक्कीच तोंड बंद झाली असतील.
खरंच शिवाय काय असं काय हे करत नाही हं.
आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं त्यांना सपोर्ट भरपूर केलेला आहे.
आंबट गोड चवीची श्री दत्त भेल आपण खाल्लीच असेल. आता इचलकरंजीतील अशाच एका भेलच्या घरामध्ये आपण आलेलो आहोत. ते भेलचं घर म्हणजे डीपी दादाचं कुटुंब. या भेलमधील आंबट गोड सर्वच सदस्य इथे उपलब्ध आहे उपलब्ध आहेत. मात्र यातील तिखट कोल्हापुरी मिरची ही बिग बॉसच्या घरी पोचली आहे आणि शेवटच्या आठवड्यामध्ये डीपी दादा बिग बॉसच्या घरामध्ये विनरच्या रनिंग लाईनमध्ये आता आलेले आहेत. त्यामुळे खास त्यांच्या कुटुंबाशी आणि डीपी दादांचा प्रवास जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता प्रथम मी आपली ओळख करून देतो डीपी दादांचे वडील आणि आपण त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार. आपण डीपी दादांचे बरेचसे रील वगैरे बघितले आणि आपल्याला याची आवड नव्हती. नंतर आपण डीपी दादांची आवड निर्माण होऊन हल्ली आपणही काही रील्समध्ये दिसताय. आता डीपी दादा बिग बॉसमध्ये पोहोचल्यानंतर तुमची भावना प्रतिक्रिया कशी आहे? आता डीपी दादा शेवटच्या रील शेवटच्या राऊंडमध्ये पोहोचलेले आहेत.
हो, पोचलेत, पण आता ते कसं शेवटपर्यंत, आता ते शेवटपर्यंत पोचले म्हणजे एकतर जनतेनं, आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं त्यांना सपोर्ट भरपूर केलेला आहे. त्यामुळे ते रील्समध्ये ह्याच्यात बिग बॉसमध्ये शेवटपर्यंत पोचलेत. तसं त्याचा खेळ पण छान आहे आणि अजून खेळ चांगला होण्यासाठी सुद्धा अजून आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेनं सपोर्ट करावं हीच आमची भावना आहे त्याच्या त्याच्यामध्ये.
महाराष्ट्राच्या जनतेने आतापर्यंत डीपी दादांना केलेल्या सपोर्टबद्दल आपण काय सांगाल?
कारण आम्ही त्यांच्या मनापासून आभारी आहोत.
आपण जाणून घेऊया डीपी दादांच्या आईसोबत, कारण रोज सकाळी सकाळी डीपी दादासोबत डीपी दादाला एक चार शिव्या घातल्याशिवाय त्यांना जमत नाही असं त्यांचं काही रील्स आपण बघितलेत. खरं खोटं माहीत नाही, पण त्यांच्या या ना आज गेली साठ साठ दिवस झालं डीपी दादा घरात नाही आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आई काय सांगाल तुम्ही?
काही नाही, डी पी नसल्यामुळं आम्हाला म्हणजे डी पी म्हणजे धनंजय पवार म्हणजे माझा मुलगा, तो नसल्यामुळे मला अजिबात गमत नाही. येता जाता माझी तो चेष्टा करत असतोय. खरंच शिवाय काय असं काय हे करत नाही हं. तुम्ही काय तरी <laughs> फटके असतात. म्हणजे घरात नाही आहे ना, त्यामुळे आम्हाला अजिबात करमत नाही.
वहिनी, परवा एक रील बघितला तुमचा, एक व्हिडिओ बघितला, काही लोकांच्या कमेंट येतात की डीपी दादांना हा खेळ खेळण्याची गरज काय होती, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालाय त्यांना आणि त्यांची निवड झाली आहे. तर मी म्हणेल ही निवड का झाली, तर त्यांच्यातल्या कलागुणांना वाव मिळेल आणि त्यांच्यातले गुण बघूनच त्यांची निवड झाली. प्रत्येक जिल्ह्यातनं एक सदस्य घेतलाय आणि तसाच कोल्हापुरी रांगडा बाणा असलेला असा सदस्य म्हणजे माझा मिस माझं मिस्टर धनंजय पवार यांची निवड झाली. कारण तसंच बिग बॉस मटेरियल टाईप म्हणता येईल की पाहिजे तिथं बोलणार, कमी नाही कुठं पडणार, आपला कोल्हापुरी बाणा नक्की दाखवणार, म्हणून कोल्हापूर भागातनं त्यांची निवड झाली आणि ती आम्हाला खूप एक चांगली संधी मिळाली आणि त्याचं नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न असेल त्यांचा.
डीपी दादा शेवटच्या राऊंडपर्यंत पोहोचलेत, आपली काय प्रतिक्रिया?
छान वाटतंय त्यांचं, म्हणजे जी लोक म्हणतात ना की त्यांचा गेम दिसत नाही, त्यांची नक्कीच तोंड बंद झाली असतील मी म्हणेल. कारण गेम दिसल्याशिवाय, गेम असल्याशिवाय आणि वोटिंग कसं पूर्णपणे त्यांना प्रचंड प्रतिसाद हा वोटिंग रूपी मिळालेला आहे. आणि त्यांचा गेम म्हणजे जिथं स्ट्रॅटेजी लावायची तिथं स्ट्रॅटेजी लावणार, जिथं गेम दाखवायचं तिथं पूर्ण हंड्रेड पर्सेंट देऊन त्यांनी खेळलेत मी म्हणेल. नक्कीच मग तो नॉमिनेशन टास्क असो, कॅप्टनशिप टास्क असो, पूर्ण लॉयल राहिले ते आपल्या टीमशी, जी टीम त्यांना विभागून दिले त्या टीमशी, आणि कुठेही त्यांनी गद्दारकी नक्कीच नाही केलेली आणि प्रामाणिकपणे त्यांचा खेळ दिसलाय आणि तोच दिसलाय लोकांना आणि प्रतिसाद छान आलाय आणि वोटिंग छान प्रकारे झाले, त्यामुळे ते आज या स्तरावर आहेत.
पुढचा प्रश्न, आता शेवटच्या राऊंडपर्यंत डीपी दादा पोहोचलेच, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने डीपी दादांना सपोर्ट केलाय वोटिंगमधून आणि जो जे काय ते खेळतात त्या खेळाला जनतेने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय, त्याचमुळे ते आता शेवटच्या टॉप सेवनमध्ये पोहोचलेले आहेत. याबद्दल तुम्ही जनतेशी काय संवाद साधाल?
खूप खूप आभार मी म्हणेल. वेगवेगळ्या प्रकारे त्यांचा खेळ दिसलाय. जनतेला मी इतकंच म्हणेल की तुम्ही दिलेला प्रतिसाद, तुम्ही दिलेलं वोटिंग, तुम्ही केलेलं वोटिंग प्रचंड पणे म्हणजे तो प्रतिसाद खूप जास्त, म्हणजे इन्फ्लुएन्सर लोकांनी पण आमची साथ दिली. एक इन्फ्लुएन्सर म्हणून पुढे गेलेत ते, तर सगळे इन्फ्लुएन्सर लोक एकत्र आले, वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर लावले गेले गणपतीमध्ये, त्यानंतर पॅम्पलेट वाटले गेले, तर बऱ्याच ठिकाणाहून प्रतिसाद आला. एकट्या कोल्हापुरातूनच नाही तर ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातनं छान प्रतिसाद आलाय. इतकंच नाही तर आज सकाळी मेसेज देखील आलाय ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा च्या एक ताई आहेत आणि एक सर आहेत, पारस सर म्हणून, त्यांचा देखील आलाय की आम्ही इथून देखील तुम्हाला वोटिंगसाठी सपोर्ट करतोय. आणि ते इचलकरंजी माहेर आहे आणि तिकडे ते शिफ्ट झाल्यात, तर मी म्हणेल बाहेर देशातून सुद्धा छान प्रतिसाद येतोय आम्हाला आणि खूप खूप धन्यवाद मी म्हणेल. सगळ्यांचं प्रेम आहे त्यांच्यावरचं आणि ते दिसून येते.
काय विश्वास वाटतोय तुम्हाला, डीपी दादा फायनल राऊंड घेऊन जातील?
नक्की नक्कीच जातील. आणि तसं त्यांचं म्हणजे तसं त्यांचं बाज आहेच, ते दाखवतायतच आहेत त्यांच्या खेळातनं, हंड्रेड पर्सेंट देत आहेत, पूर्ण हंड्रेड पर्सेंट देत आहेत, पूर्ण प्र प्रयत्न करतायत आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. ज्योतिबाचे, आई अंबाबाईचे आशीर्वाद नक्कीच आहेत मी म्हणेल आणि नक्कीच ते फायनलची ट्रॉफी घेणार आणि ही खात्री आहे.
धनंजय पोवार यांनी बिग बॉसच्या घरामध्ये शेवटच्या राऊंडमध्ये पोहोचून कोल्हापूर जिल्ह्याला एक नाव मिळवून दिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा रांगडा पैलवान म्हणून डीपी दादांचा बिग बॉसमध्ये प्रवेश झाला आणि त्यांनी उत्तम उत्तम खेळ दाखवत आज शेवटच्या राऊंडपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आता हा सहा दिवसाचा खेळ आहे आणि त्याच्यानंतर कोण बिग बॉसची ट्रॉफी घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. आजवर महाराष्ट्राने दिलेल्या प्रेमामुळे डीपी दादा इथपर्यंतचा प्रवास डीपी दादांचा आहे. आता त्यांचे कुटुंब डीपी दादांना या मिळालेल्या प्रतिसादाबद्दल जनतेचे आभार मानू इच्छितात.
माझा मुलगा धनंजय पवार म्हणजे लाडके तुमचे डी पी दादा, तुम्ही अख्खा महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी गावातील आणि त्यांचे मित्र आणि सगळे मित्र आणि क्रिकेटचे मधले क्रिकेटमधले बी सगळे मित्र त्यांना मो प्रतिसाद दिलेला आहे आणि वोट केलेला आहे, सपोर्ट केलेला आहे आणि सगळी जनतासुद्धा त्यांना म्हणजे वोट केलेला आहे आणि त्यांना पुढे जाण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. जसं मी मुलावर प्रेम करतो तशी सगळी अख्खा महाराष्ट्रातील जनता, इचलकरंजी गाव, कोल्हापूर जिल्हा यांनी प्रेम दिलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचं अभिमान आणि पुढं बी असंच प्रतिसाद तुम्ही द्यावा अशी माझी इच्छा आहे आणि मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धनंजय पवार विजयी होतील ही इचलकरंजी शहर कोल्हापूर जिल्ह्याला हा विश्वास आहे. डीपी दादांच्या सौभाग्यवतींनी हा विश्वास बोलून दाखवला आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे की डीपी दादांना नंबर एक मध्ये आणून त्यांना बिग बॉसची ट्रॉफी मिळवून द्यायची.